नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. काल एक अं, सगळ्यात मोठा आदत म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा दिसणारा आदत म्हणावं लागेल. कसं होतं अं, आणि बैल नांगरासाठी आणला त्यांनी. पुढचं कसं म्हणजे बैल कुठं घेतला काय?
सांगोलमधनं.
म्हणजे कशासाठी आणला?
नांगराला आपला अवतालाच.
अवताला आणला.
हम्म.
म्हणजे ग- त्या बैला बरोबर.
हम्म
या किती महिन्यात असली?
सतरा ते अठरा महिन्याला.
सतरा अठरा महिन्यात. बर, मग पळवायचं कसं निर्णय घेतला काय?
घेतला आपला असंच फेऱ्याला गेली होत होती.
हम्म.
तिथं चांगला पळाला, त्यामुळं मग घेतला निर्णय.
म्हणजे फेरा काढाय गेलता?
हो, सहज फेरा काढायला.
कुठल्या मैदानात काढला काल?
काल इथं ब- गारवडला पहिला फेरा काढला आणि पुणे बरडला नेला मग.
हा. बर.
तिथं चांगलाच पळाला.
किती नंबर गटात होता?
अं, चौदा नंबर गटात होता.
हा.
आणि नाही, चौदा चौदाच होता.
हा.
पाचव्या तासावर दोन नंबरला गाडी उतारली.
बर. एकदम शांत आहे हा.
हो, शांत.
बारकी बोरं बिरं धरून काढते बार.
हो, कोणी बी धरून काढते ती बारकी.
म्हणजे हे चांगुल्यातल्या बाजारातला म्हणजे त्या साईडचा आरेवाडी साईडला बैल असते त्या.
हो, त्याकडे.
बर, अं, कसा पळला काय? डावीन पळतो उजवीन?
नाही, दोन्ही बी खांदी पळतो. काल डावीनच पळाला, पर दोन्ही खांदी बैल पळतो.
हम्म, म्हणजे शहाणा पहिल्यापासून.
हो, शानाचा पहिल्यापासून.
नांगराचं म्हणजे अं, बैल पण आदत आहे वाटत नाही हो.
हो, आदत आहे.
हा?
आदत जाईल.
आदत आहे.
हो, दात दावा, दात दाव तुम्हाला समोर.
पोरं धावते बघा दात मित्रांनो. नाद पाहिजे, घरचा नाद आहे. बघू शकता एकदम अं, अजून कवळ आहे दात अजून, म्हणजे अठरा महिन्याचा वासरू सगळ्यात महत्वाची गोष्ट.
हा, अठराच नाही.
अगदी दात दातात अजून अं, कवळ लुसलुशीत दात आहेत. बरं, कसं म्हणजे कालचं नियोजन कुणावर केलं काय?
कालचं नियोजन अं, इथलं एक मांडव्याचा बैल होता.
हा.
शंभू बरोबर केलं नियोजन.
शंभर बरोबर.
हा.
चांगली गाडी तिकडे काय होती लोकांची बैल बैलाकडे बैल लावून?
काय आपली मागित होती द्यायचा काय हे, तर म्हणलं काय नाही द्यायचा नाही अजून.
हम्म.
पळतोय अजून काय.
बर.
ते आपलं द्यायचं नाही.
नांगरासाठी आणला खास?
हो, नांगरासाठी हाणलाय.
नांगराला इथं आणल्यानंतर हाणला का नांगराला? हाणला का?
हो, हाणलाय.
म्हणजे अं, शी बैल तिकडची शेणी आहे का नाही आपल्या बैलासारखं नाही म्हणजे गा- आता गाडीला बिडीला झोपता का तुम्ही?
हम्म. आता हे काय वैरणच घेऊन आलोय गाडीला झोपून.
बघू शकता मित्रांनो, एवढा शहाणा बैल. आणि कसं होतं ज्यावेळेस अं, ही बैल पळती ती अगदी त्यावेळेस ही एकदा ह्याचा करंट जर अं, चालू झाला बैल इजत नाही, पेटला इजत नाही.
आला तर लगेच इज्जत नाही आता काय. नाही इज्जत नाही.
काय आता पुढचं कसं नियोजनाचा पायऱ्याच कसं करणार पुढे पुढे?
चालू आहे आता नियोजन पायऱ्याच.
चांगलं चांगलं म्हणजे चांगली चांगली बैल घालून. बर, अं, बैल मालकाचं नाव काय?
नवनाथ शेंडगे सर.
मित्रांनो बघा, शेंडगे सरांचा बैल आहे, खूप छान पळाला आणि पाखऱ्या.
पाखऱ्या.
आणि ह्या म्हणजे ह्या बैलाची मुलाखत घेण्यामागे हेतू काय आहे मित्रांनो, दिसायला एकदम साधा, कोणाला म्हणजे अगदी शिंग हलवणार नाही आणि घरची सगळी कामं करून ते करतोय. म्हणजे आणि कसं फेरायला काढला तिथं चांगला पळाला म्हणून त्यांनी पळवला. आता ह्या म्हणजे ह्यांना एवढं माहिती म्हणजे कसं नवीनच लोक आहे ती बैल बैलगाडी नादात मला वाटतं बैल शर्यतीत तुमचं नाद नवीनच का पहिले बैल तुमच्यापासून पहिल्यापासून?
हो, नवीन नवीन. नाही, पहिल्यापासून बैल आहे ती परिस्थिती नाद नवीनच आहे.
शर्यतीचा नाद नवीनच.
हो, नवीनच आहे.
तर बघा, खूप छान बैल पळाला. बरं, तुमचा नंबर सांगा जरा. अं, बघा, पोरग नंबर सांगतो, त्यांना नंबर पण माहित नाही. पण कसं होतं, अं, बाळा नंबर सांग.
सत्याहत्तर छप्पन झिरो नव्याण्णव तीनशे सत्तावन्न.
हम्म तीन सत्त्याण्णव डबल सांग.
सत्याहत्तर छप्पन झिरो नव्याण्णव तीनशे सत्तावन्न.
बघा मित्रांनो, नवीनच नाद ह्यांचा, म्हणजे ह्या नादात नवीनच आहे ते, परंतु पहिरे चांगलं भेटलं तर शंभर टक्के टॉपला जाणार का तर जाणार, कारण अं, त्याचं बाळाचं पाय पाळण्यात दिसतात तर त्या.